जयाचे वेद्वारी सोंडा पिंपळ, अंगी ऐशे मळ रेडा बोली. करण्याती ही नोहे महाराज, परिपाय बीज शुद्ध अंगी. ध्यानी घातली मुक्तीची गवांडी, मिळविली मांडी वैष्णवाची. करण्याती काही नोहे महाराज, परिपाय बीज शुद्ध अंगी. जयानी घातली मुक्तीची गावांडी, मिळविली मांडी वैष्णवाची, मिळविली मांडी वैष्णवाची. तुका म्हणे तेथे शुका काय मुनी, राई समाधान चिताची या. तुका म्हणे तेथे शुका काय मुनी, राई समाधान चिताची या. कर्ण ते काय नोये महाराज, कर्ण ते काय नोये महाराज. परिपाय बीज शुद्ध अंगी, परिपाय बीज शुद्ध अंगी. ज्ञानेश ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हरी हरी.